आणि एक ब्रेकिंग न्यूज हाती येते. भाजपचे नेते Girish mahajan पुन्हा एकदा वर्षा बंगल्यावर दाखल झाले आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची बैठक संपताच eknath shinde यांच्या भेटीसाठी Girish mahajan दाखल झालेत. काल रात्री सुद्धा Girish mahajan यांनी eknath shinde यांची ठाण्यातल्या त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, चोवीस तासातली दुसरी भेट.
भाजपचे नेते Girish mahajan हे वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची ते सध्या भेट घेत असल्याची माहिती मिळते. काल रात्री भाजपचे नेते Girish mahajan यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची ठाणे निवासस्थानी भेट घेतली होती. त्यावेळेला देखील राजकीय चर्चा दोघां नेत्यांमध्ये झाली होती. आता देखील पुन्हा, कारण शपथविधी हा आता अवघ्या एक दिवसांवरती आलेला आहे, त्यामुळे शिवसेनेचा एकूण सक्रिय सहभाग जो तो दिसून येईल असं Girish mahajan यांनी काल सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज सकाळी शिवसेनेचे नेते सक्रिय सहभाग दाखवला होता आझाद मैदान येथे पाहणीच्या दौऱ्यासंदर्भात. त्यानंतर आता पुढे त्या संदर्भात काय हालचाली वाढतात हे आता पाहावं लागणार आहे. कारण आपण पाहिलं की काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे काहीसे आजारी आहेत, मात्र असं असताना देखील त्यांनी सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनाची बैठक जी आहे नियोजनाची ती बैठक पार पाडलेली आहे. आणि या बैठकीनंतर आता शपथविधी संदर्भात नेमकी काय चर्चा होते हे पाहावं लागणार आहे. कारण वर्षा निवासस्थानी उदय सामंत हे देखील आहेत, त्याचबरोबर इतरही अनेक नेते उपस्थित असल्याची माहिती मिळते. मात्र भाजपचे नेते Girish mahajan हे आल्यामुळे आता कोणती राजकीय चर्चा होते आणि शपथविधी संदर्भात काय निर्णय होतोय हे आता पाहावं लागेल.
उदय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.